नमस्कार मंडळी, स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच स्वामी भक्त असाल तर आपल्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला आवडतील असे आणि तुमच्या फायद्याचे असे नवनवीन व्हिडिओ दररोज घेऊन येत राहील. तुमचेसुद्धा घर स्वामी कृपेने सुखात राहो ही स्वामींना प्रार्थना करते आणि जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्तांनो, आज आपण आपल्या घरामध्येच असणाऱ्या सुपारीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सुपारीमध्ये भगवान श्री गणेशाचा वास असतो आणि त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असो, लग्न असो किंवा कोणतेही धार्मिक काम असो, तर सर्वात आधी सुपारीची पूजा केली जाते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर आज आपण फक्त एका सुपारीचा असा एक उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय जर तुम्ही पूर्ण पूर्ण श्रद्धेने केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच तुम्हाला नशिबाची साथसुद्धा मिळते. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे आणि सलग 7 दिवस हा उपाय करायचा आहे आणि 7 दिवसात तुमच्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर हा उपाय करण्याआधी एक पूजेची नवीन सुपारी घ्यायची आहे, पण ही सुपारी वापरलेली नसावी. तुम्ही सुपारी नवीन घेऊन त्या सुपारीला एक तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवून दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्याचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करताना तो दिवस गुरुवार असला पाहिजे. गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी जर वेळ असेल तर दुपारी किंवा कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे सुपारीचा अभिषेक झाल्यानंतर ती सुपारी आपल्या देवघरात आपल्या उजव्या हाताला येईल अशा ठिकाणी सुपारी ठेवून द्यायची. मग त्यानंतर 7 दिवस सलग सकाळी संध्याकाळ हळदी कुंकू वाहून त्यावर अक्षदा टाकून त्या सुपारीची पूजा करायची आणि दिव्याने किंवा अगरबत्तीने आरती करायची. आरतीसुद्धा 2 वेळेस करायची. हा उपाय सलग 7 दिवस झाल्यानंतर 8व्या दिवशी ती सुपारी उचलून घ्यावी आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची. नंतर कधीच सुपारी बाहेर काढायची नाही. नंतर तिला कधीच स्पर्शसुद्धा करायचा नाही. जर चुकून तुमचा हात लागला तर काही हरकत नाही, पण आपण स्वतःहून ती सुपारी उचलायची नाही. मग तुम्ही सुपारी तिजोरीत ठेवा किंवा तुमच्या दुकानात ठेवा, तसेच ती सुपारी तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकता. हा उपाय खूप चमत्कारिक आहे. तुमची सर्व इच्छा नक्की पूर्ण होऊ शकते. त्यामुळे हा उपाय तुम्ही तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते आणि माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर स्वामी महाराज तुम्हाला नेहमीच सुखात ठेवो आणि ज्यांच्या मागे समस्या असतील त्यांच्या सर्व समस्या दूर करो. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.